गुड मॉर्निंग माझ्या मैत्रिणींना. आज 13 वर्ष झालं कोर्टाची केस चालू आहे जागेसाठी. माझ्या नवऱ्यानी जागा घेतली, पण घेताना एक चूक केली की त्यांनी त्यांच्या वडिलांच्या नावावर केली. वडील खूप गरीब होते, त्यांच्या नावावर काहीच नव्हतं म्हणून केली जागा नावावर. मग आम्ही तिथे 10 वर्ष राहून मग आपल्या आपल्या जिथं जॉब आहे तिथं गेलो. मग माझी जाऊ त्या जागेवर राहायला आली, म्हणजे तिथं नव्हती ती राहायला. मग सासरे आमच्याकडे करमत नाही म्हणून परत आली इकडे गावी. तर सासऱ्याला गोड बोलून तिने दुसऱ्याशी संगनमत करून ती जागा नोटरी करून घेतली. कोर्टात केस चालू आहे. आम्हाला विचारलं की तुम्ही कॉम्प्रोमाइज करायला तयार आहेत का? मी म्हणलं हो लगेच, जर समोरचा व्यक्ती करायला आहे तर आम्ही पण तयार आहे. म्हणलं कोण कोर्टाच्या चकरा घालत बसले, पैसा वाया चाललाय. तर ही आमचं येडं काय म्हणते माझी जाऊ, नाही मी माझ्या वकिलाला विचारून सांगते. वकील काय म्हणणार आहे, नकोच म्हणणार आहे, कारण त्याची फी बंद होती. एवढंसुद्धा हिला अक्कल नाही या की आपला किती पैसा वाया चालला आहे, वेळ वाया चालला, कारण हिला कोण नाही ना मागं पुढं. पोरी गेल्या नवऱ्याच्या घरी, कोण आहे का, सून आहे का घरात, कोण आहे, कोणच नाही ना. नवरा 4-4 5-5 6-6 महिने येत नाही, आला तरी काय फरक पडते तिला. येडा ते येडा गावगाव फिरते. भावाने एवढं सगळं केलेलं पांग चांगलं फेडला. लायसन नव्हतं त्याच्याजवळ ड्रायव्हिंगचं, भावाने लायसन काढून दिलं, नोकरी लावलं, हे त्याची परतफेड झाली. हे अशी आहे बघा. म्हणजे आपण एक चांगलं करायला जातो बहीण भावाचं माझ्या नवऱ्यानी, आणि हे त्याचं फळ मिळाले. त्याच्यामुळं सर्वांनी हुशार राहावे.